नगराध्यक्ष पदासाठी 5 लोक इच्छुक आहेत आमच्यामधून. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नगरसेवक श्री विनायक अण्णा पावसकरजी इच्छुक आहेत, आदरणीय जयवंतराव दादा पाटील साहेब इच्छुक आहेत, आदरणीय अरुण जाधव साहेब इच्छुक आहेत, अतुल शिंदे साहेब इच्छुक आहेत आणि बंडाकाका डुबल देखील ताकदीनं ते सुद्धा इच्छुक आहेत. आणि त्यामुळे हे पाचही लोक, 4 लोकांनी इंटरव्ह्यू दिले आणि एक जण इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचू शकलं नाही, पण त्यांनी इच्छुक आहेत म्हणून सांगितले. असे 5 लोक.
या 5 मधील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार फिक्स असणार?
नाही, 5 मध्ये ठरवायचं आहे पक्षाला.
म्हणजे नवीन नवीन चेहरा तुम्ही देणार नाही?
शिवसेनेनं
नाही, आता काय आहे, 16 लोक इच्छुक आहेत, 16 लोक, बरोबर आहे तुमचा प्रश्न, 16 लोक इच्छुक आहेत. सगळ्या 16चं पण मी नाव सांगू शकतो, पण त्या 16 पैकी 5 जे प्रमुख आहेत ते मी नावं सांगितले. पण आता शेवटी 100% सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही. सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन, त्यांचा विचार घेऊन योग्य तो निर्णय केला जाईल.
तुम्ही युतीसाठी अजून.